कल्याण रेल्वे स्थानकमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी असते. या गर्दीचा फायदा घेत एक व्यक्ती महिला प्रवाशाची छेडछाड करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. महिला प्रवाशाची छेड काढणाऱ्या एका व्यक्तीला कल्याण जीआरपी पोलिसांनी अटक केली आहे. रोहित वरकुटे असे या व्यक्तीचे नाव असून तो कसारा येथे राहणार आहे. डोंबिवलीत राहणारी ही महिला प्रवासी डोंबिवलीहून कल्याणला कामानिमित्त आली होती. ही महिला प्रवासी लोकलमध्ये चढत असताना एका व्यक्तीने तिला धक्का दिला. महिलेला वाटले की चुकीने धक्का लागला असेल, त्यामुळे तिने दुर्लक्ष केले. मात्र महिला धक्का लागून स्वतःला सावरत फलाटावर उभी होती. नंतर ही महिला तीन नंबरच्या फलाटावरून सात नंबरच्या फलाटावर गेली. त्या फलाटावरही तोच व्यक्ती तिचा पाठलाग करत आला. त्या व्यक्तीने पुन्हा तिच्यासोबत तोच प्रकार केला. प्रवाशांच्या मदतीने फलाटावर असलेल्या पोलिसांनी या व्यक्तीला पकडले. रोहित वरकुटे असे या व्यक्तीचे नाव असून तो कसारा येथे राहतो. कल्याण जीआरपी पोलिसांनी रोहितच्या विरोधात गुन्हा दाखल करीत त्याला अटक केली आहे. सोमवारी रात्री सव्वा नऊ वाजताच्या सुमारास ही घटना घडली. रोहितला कल्याण रेल्वे न्यायालयात हजर केले असता रोहितला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रोहितने असा प्रकार अन्य महिलांसोबत केला आहे का याचा तपास कल्याण जीआरपी पोलीस करत आहेत.
काल दिनांक एक महिला अ, ट्रेन पकडण्यासाठी जेव्हा तीन नंबर प्लॅटफॉर्मवर कल्याण रेल्वे स्टेशनच्या अ, ट्रेनची वाट पाहत उभे असताना एका पुरुष आरोपीने तिला धक्का दिला. त्या धक्क्याला सावरून ती परत प्लॅटफॉर्म बदललं व सात नंबर प्लॅटफॉर्मला गेली. त्यावेळेला त्या आरोपिताने त्याची तिचा पाठलाग करून पुन्हा सात नंबर प्लॅटफॉर्मवर गेला. म्हणून अ, सदर महिलेच्या तक्रारीवरून विनयभंगाची आपण गुन्हा दाखल केला आहे, आरोपी अटक केलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.